स्वामी समर्थ म्हणाले, या घरात मी कधीच जाणार नाही. कारण जाणून घ्या. एक सत्य आणि चमत्कारिक कथा. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांच्या जीवनातील असा एक प्रसंग, ज्यामध्ये स्वतः स्वामी समर्थांनी एका भक्ताच्या घरात जाण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. का बरं? त्या भक्ताचं काय चुकलं होतं आणि या घटनेतून आपल्याला नेमका कोणता असा आध्यात्मिक धडा मिळतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा. तर अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी दररोज हजारो लोक जमा व्हायचे. राजे, जमीनदार, शेतकरी, गरीब, साधू आणि महंत सगळेच त्यांच्या कृपादृष्टीसाठी आतुर असायचे. एक दिवस एका श्रीमंत व्यापाऱ्याने ठरवलं, स्वामींना माझ्या घरी बोलवायचं. भव्य घर तयार केलं. मोठ्या उत्साहानं स्वामींच्या सेवकांना आमंत्रण देखील दिलं. तो व्यापारी मनाने भक्त होता असं त्याला वाटत होतं, पण त्याची भक्ती फक्त बाहेरूनच होती, दान, सजावट आणि कीर्ती दाखवण्यासाठीच. त्याने आपल्या घरात हजारो दिवे लावले, सोन्याच्या पायऱ्या देखील चढवला, पण मात्र स्वार्थ, अहंकार आणि अहंकारी विचारांनी त्याचं मन भरलेलं होतं. त्या दिवशी लोकांनी स्वामींना सांगितलं, महाराज, अमुक व्यापाऱ्याने आपल्यासाठी भव्य स्वागत केलं आहे. स्वामींनी थोडं शांत राहिले आणि हसले. म्हणाले, त्या घरात मी जाणार नाही, त्या थाळीत माझं अन्न नाही. सर्वांना आश्चर्यच वाटलं, पण स्वामींचं बोलणं नेहमीच दैवी अर्थ घेऊन येतच असतं. त्या व्यापाऱ्याने विचार केला, स्वामी माझ्याकडे का आले नाहीत? त्याने सेवकांना पाठवलं, स्वामींना विनवण्या केल्या, पण उत्तर मिळालं नाही. स्वामींनी फक्त एवढंच म्हटलं, ज्यांच्या मनात स्वार्थ तिथं माझं वास्तव्य राहत नाही. हळूहळू त्या व्यापाऱ्याचं लक्ष स्वतःच्या वर्तनावर गेलं. त्याला जाणवलं की त्याने केलेली पूजा केवळ दिखावा होता. त्या रात्री त्याला झोप लागली नाही. तो स्वामी समर्थांच्या ध्यानात गेला. स्वप्नात त्याला स्वामी दिसले आणि म्हणाले, भक्तीचा अर्थ सेवा, नम्रता आणि शुद्ध अंतःकरण असावं. दिवसाला तू हजारो दीप लावतोस, पण मनातील अंधार दूर करत नाहीस. तो अंधार मिटव आणि मग माझं आगमन होईल. दुसऱ्या दिवशी पहाटे त्याने घरातील अभिमानाचा भार जमिनीवरच ठेवला. तो अक्कलकोटला गेला, चरणी नमस्कार केले. स्वामींनी त्याच्याकडे पाहून प्रेमाने म्हटलं, आता माझं स्थान तुझ्या घरातच नाही, मनात झालं आहे. आणि त्या दिवसापासून तो खरा सेवक बनला. स्वामी समर्थांच्या या वचनामध्ये एक खोल तत्वज्ञान लपलेलं आहे. स्वामींना सोनं, दागिने किंवा मोठ्या हॉलची गरज नव्हती. त्यांना पाहिजे होतं ते फक्त शुद्ध चित्त आणि सेवाभाव. जेव्हा आपण अहंकाराच्या भिंती मोडतो, तेव्हा ईश्वर स्वतः येतो. ही कथा आपल्याला शिकवते की देवाला प्रसन्न करायचं असेल तर बाह्य दृष्टींपेक्षा अंतःकरण शुद्ध असणं खूप गरजेचं आहे. आपलं घर छोटं असलं तरी प्रेम, करुणा आणि सत्याने भरलेलं असावं. देव नक्कीच येतो. स्वामी समर्थ म्हणतात, जसा भाव तशीच मेरी कृपा.
म्हणूनच मंडळी, स्वामी समर्थांच्या प्रत्येक लीलेत एक मार्गदर्शन असतं. भक्तीकडे जाण्याचा मार्ग अहंकारातून नव्हे, तर नम्रतेतून जातो. आपणही रोज मनात जय जय स्वामी समर्थ म्हणूया आणि आतल्या आत्मस्वरूपात त्यांचं दर्शन घडवूया. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि या दैवी लीलेचा संदेश आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. स्वामी समर्थांची कृपा आपल्या घरात राहो. जय जय स्वामी समर्थ.